आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला, त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. डिसेंबरमध्ये होणाऱ्या VITA नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती उत्साहात पार पडल्या. एकूण 72 इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखती दिल्या, तर 17 उमेदवार बाहेरगावी असल्याने त्यांच्या प्रतिनिधींनी अर्ज सादर करून उपस्थिती दर्शवली. या उमेदवारांच्या मुलाखती दुसऱ्या टप्प्यात घेतल्या जाणार आहेत. सकाळपासूनच पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली. इच्छुक उमेदवार आपल्या समर्थकांसह मोठ्या उत्साहात मुलाखतीसाठी उपस्थित होते. संपूर्ण परिसरात निवडणूक तयारीचा उत्साही माहोल दिसत होता. मुलाखतीदरम्यान प्रमुख उपस्थितीत आमदार सत्यजित भाऊ देशमुख, शिराळा विधानसभा, आमदार गोपीचंद पडळकर, जत विधानसभा, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, वैभवदादा पाटील, जिल्हा नियोजन समिती व माजी नगराध्यक्ष ब्रह्मानंद पडळकर, माजी सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद SANGLI, किरण भाऊ ताळेकर, माजी उपनगराध्यक्ष, अनिलाप्पा बाबर, माजी नगरसेवक, विलास काळेबाग, सरचिटणीस भाजपा SANGLI जिल्हा, दाजी पवार, तालुकाध्यक्ष भाजपा आणि संग्राम माने, ओबीसी जिल्हाध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. या मुलाखतीत इच्छुक उमेदवारांच्या कार्यक्षमता, सामाजिक योगदान आणि मतदारसंघातील लोकप्रियतेचा सखोल आढावा घेण्यात आला. पक्षाने या प्रक्रियेद्वारे आगामी निवडणुकीत सर्वात सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार देण्याचा निर्धार व्यक्त केला. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.